माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राइस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती चाळीस टक्क्यावरनं वीस टक्क्यावर आणलेली आहे. यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे. कच्च्या तेलावर कुठली आयात ड्युटी नव्हती, आयात शुल्क नव्हतं, वीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि रिफाईंड तेलावर साडेबारा टक्क्यावरनं तो साडेबत्तीस टक्के करण्यात आलेला आहे. त्यामुळे सोयाबीनच्या शेतकऱ्याला प्रचंड मोठा त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि सोयाबीनच्या किमती बाजारामध्ये वाढण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.